नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वर्तुळाबद्दल थोडीशी माहिती करून घेणार आहोत. तशी वर्तुळाबद्दलची तुम्हाला माहिती आहेच आहे. तुम्ही याआधीच्या इयत्तांमध्ये वर्तुळाबद्दल शिकलेला आहात की वर्तुळात केंद्र बिंदू कुठे असतो, वर्तुळाची त्रिज्या म्हणजे काय, वर्तुळाचा व्यास म्हणजे काय, तर त्याची एक ही उजळणी या दृष्टीने आपण हा व्हिडिओ अभ्यासणार आहोत. यामध्ये त्याबद्दल माहिती अजून एकदा करून घेणार आहोत. तर आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचे बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या नोटिफिकेशन्स व्हिडिओंच्या वेळेवर मिळत जातील. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. आता विद्यार्थी मित्रांनो, वर्तुळ तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे. वर्तुळ म्हणजे काय असतं ते? वर्तुळ म्हणजे आपल्या सायकलचं चाक असतं, बांगडी, वर्तुळ म्हणजे जसं ताट असतं, हे वर्तुळाकाराचं असतं आपलं ताट घरामध्ये. तर अशा ज्या काही वस्तू असतात त्यांना आपण वर्तुळ म्हणतो, किंवा एखादं डब्याचं झाकण असतं ते सुद्धा वर्तुळाकार असतं. तर वर्तुळ हे 360 अंशाचे असते. वर्तुळाच्या या आतील भागाला काय म्हणतात? क्षेत्रफळ म्हणतात. आणि वर्तुळाच्या या बाहेरील भागाला काय म्हणतात? परिघ म्हणतात. तर इंग्लिशमध्ये त्याला सरकम्फरन्स असे म्हणतात आणि तो सी या अक्षराने दाखवला जातं. आणि वर्तुळाच्या क्षेत्रफळाला म्हणजे आतील बाजूला एरिया असे म्हणतात इंग्लिशमध्ये आणि ते ए या अक्षराने दाखवले जाते. आणि वर्तुळाचा हा जो केंद्रबिंदू असतो त्याला वर्तुळ केंद्र असे म्हणतात. इथपर्यंत तुम्हाला माहीत आहे. आता पुढे आता वर्तुळाच्या केंद्रबिंदूपासून वर्तुळावरील कोणत्याही बिंदूला म्हणजे बिंदू यामधील जे काही अंतर असतं, म्हणजे पुन्हा एकदा ऐका, वर्तुळाचा केंद्रबिंदू आणि वर्तुळावरील कोणताही बिंदू या दोघांमधील जे काही अंतर असतं ते काय असतं, त्याला म्हणतात, त्या अंतराला म्हणतात त्रिज्या. म्हणजे त्याला इंग्रजीमध्ये आर या अक्षराने, रेडियस या आर या अक्षराने दाखवतात. आणि व्यास जी असते ती काय असते, वर्तुळावरील कोणतेही केंद्रातून जाणारी, वर्तुळाच्या केंद्रातून जाणारी जी रेषा असते तिला काय म्हणतात, व्यास म्हणतात. आणि व्यास म्हणजे डी या अक्षराने इंग्लिशमधून त्याला दाखवतात, डायमीटर.
तर इथे ही झाली त्रिज्या आणि हीच रेष जर इथे आता ह्या केंद्रबिंदूतून जर ही पूर्ण रेष आपण काढली असती तर हिला आपण काय म्हटलं असतं, व्यास म्हटलं असतं. आणि ती डायमीटर डी ही व्यास डी या अक्षराने दाखवण्यात येते. आता वर्तुळाची सर्वात मोठी जीवा ही व्यास असते. हे बघा, ही काय आहे, वर्तुळाचा व्यास आहे. ए एक बाद एक पॉईंट ए, दुसरा पॉईंट बी, ए बी ही काय आहे वर्तुळ, हा काय आहे वर्तुळाचा व्यास आहे. आणि तो वर्तुळाच्या केंद्रबिंदूमधून जी रेषा जाते ती काय असते, वर्तुळाचा व्यास असं तिला आपण म्हणतो. व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतो. म्हणजे वर्तुळात आपण आत्ताच अभ्यासलं की वर्तुळाच्या केंद्रबिंदूपासून वर्तुळावरील कोणत्याही बिंदूपर्यंतचं अंतर म्हणजे काय असतं, त्रिज्या असते. तसेच मग जर हे दोन त्रिज्या जोडल्या तर त्या ही काय होते, व्यास तयार होतो. पण ते कोणाला जर ही रेषा तुम्ही इकडे काढलीत किंवा इकडे काढलीत तर ती काय व्यास होणार नाही, ते काय होणार आहे, दोन त्रिज्येचंच अंतर होणार आहे. पण व्यास कोणती असते की जी वर्तुळाच्या केंद्रबिंदूमधून जाते तिलाच व्यास असं म्हणतात आणि ती काय असते, त्रिज्येच्या दुप्पट असते. तर मग आता डी बरोबर काय आहे, 2 आर. डी म्हणजे डायमीटर बरोबर व्यास, आर म्हणजे रेडियस बरोबर त्रिज्या आणि त्रिज्या ही व्यासाच्या निम्मी असते, व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतो. आता इथे बघा, हा एक वर्तुळ आहे, इथे वर्तुळात केंद्रबिंदू आहे, इथे ह्या दोन रेषा इथे काढलेल्या दिसत आहेत आणि यांना आपण काय म्हणतो, जीवा म्हणतो. आणि या मध्यबिंदूपासून या जीवेवरती एक लंब टाकलेला आहे. हा लंब काय असतो त्या जीवेला, म्हणजे ही रेषा काय असते, मध्यबिंदूतून काढलेली जीवेवर टाकलेली रेषा काय असते, जीवेला लंब असते. म्हणजे बघा इथे वर्तुळाचा केंद्र व जीवेचा मध्य यांना जोडणारा रेषाखंड जीवेला लंब असतो. इथे दिसतंय तुम्हाला. परिघावरील कोणत्याही दोन बिंदूंना जोडणाऱ्या रेषाखंडाला जीवा असे म्हणतात. ह्या परिघावरील, हा परिघ आहे की नाही वर्तुळाचा, याच्यावरती कोणत्याही दोन बिंदूंना जोडणाऱ्या, म्हणजे हा एक बिंदू हा एक बिंदू, या कुठल्याही म्हणजे किंवा अशी काढली, अशी काढली, अशी काढली तरीही ती काय होणार आहे, त्या रेषेला काय म्हणतो आपण, जीवा असे म्हणतो. वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब जीवेला दुभागतो. आता ह्या वर्तुळ केंद्रातून ह्या जीवेवर जेव्हा आपण लंब टाकतो तेव्हा तो ह्या जीवेचे दोन समान भाग करतो. दुभागतो म्हणजे काय करतो, या जीवेचे तो दोन समान भाग करतो.
तर त्रिज्या, व्यास, परिघ आणि क्षेत्रफळ. तर त्रिज्या जर आपण ही 7 धरली, समजा ही 7 धरली, तर व्यास किती येतो? 14 येतो. आणि परिघ किती असतं? 44 येतं. सूत्र आपल्याला माहीत आहे. त्या सूत्रात जेव्हा आपण ह्या किमती घालतो तेव्हा आपल्याला हे परिघाचं उत्तर मिळतं. आणि क्षेत्रफळ जे असतं ते काय असतं? क्षेत्रफळ याच्या वर्गाच्या प्रमाणात बदलतं. म्हणजे कुणाच्या वर्गाच्या? त्रिज्येच्या वर्गाच्या प्रमाणात बदलतं. म्हणजे त्रिज्या, व्यास आणि परिघ हे काय असतं? सारख्या प्रमाणात. म्हणजे त्रिज्या जर 7 असेल तर व्यास 14 म्हणजे दुप्पट होणार आहे, परिघ 44 येणार आहे. पण हे क्षेत्रफळ काय होतं? त्या वर्गाच्या प्रमाणात बदलतं. आलं लक्षात? तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.